या महिन्यात एक खूप महत्वाचा फेस्टिवल येतो, त्याचं नाव काय? बैलपोळा. तर भगवान शंकर ही बैलपोळ्याची स्टोरी सांगतात. तर पोळा कशाला म्हणतात सांगा बरं? पोळा पोळा पोळा. शेतकरी कुठे गेले आपले? पोळा पोळा प्रभूजी पोळा नाही, आपल्याकडे फक्त बैलाला घेऊन फिरतात. तर पोल एक शब्द येतो संस्कृतमध्ये, पोल. पोल म्हणजे काय? आपला एक्झिट पोल नाही, फेलच गेला. पोल म्हणजे एखादा बैल जर आनंदाने विचरण करत असेल, चारा खात असेल, पाणी पित असेल, जो बैल आनंदाने विचरण करतो त्या बैलाचं नाव काय? पोल. आणि त्या पोल, त्या बैलासाठी जो उत्सव केला जातो त्याचं नाव काय? पोळा. आलं लक्षात? हे भगवान शंकर सांगतात. तर याची कथा ते सांगतात की हा बैलपोळा आला कुठून? तर एकदा एक असुर आहे, तो देवतांवर आक्रमण करतो आणि देवतांवर आक्रमण केल्यानंतर नंदीश्वर असतात, तर नंदीवर बसून भगवंत ते युद्ध करतात त्या असुराशी. आणि तो असुर काय करतो, नंदीश्वरावर इतका भयंकर प्रहार करतो की नंदीश्वराचा अंग अंग कापलं जातं, रक्त येतंय कुठे कुठे, एकदम त्यांना घाव झाले, पण एवढ्या अवस्थेत ते युद्धभूमी सोडत नाही नंदीश्वर. आणि शेवटचा टप्पा असतो, पण नंदीश्वर थकतात, भगवंताला कळतं की ह्या टिकेल की नाही गॅरंटी नाही, पण नंदीश्वर शेवटपर्यंत भगवंताची साथ देतात. जसं चेतकची स्टोरी माहिती आहे आपल्याला, राणा प्रतापांचा साथ दिला, नंदीश्वर शेवटपर्यंत लढतात आणि शेवटच्या यायला नंदीश्वर इतकी सुंदर साथ देतात, भगवंत त्याला परास्त करतात आणि तो परास्त झाल्यावर नंदीश्वर थकतात आणि बसतात. आणि त्यावेळेला भगवंताला इतका आनंद होतो की काय हा व्यक्ती आहे की आपल्यासाठी आयुष्य द्यायला तयार. मग भगवंत त्यांच्या हाताने स्पर्श करतात, नंदीश्वराच्या सगळ्या जखमा भरल्या जातात आणि तिथे भगवंत नंदीश्वराला विचारतात की तुला काय वरदान देऊ, तू सांग. तिथे नंदीश्वर सांगतात की भगवंत काही नाही, जो कोणी या दिवशी आपल्या दोघांचं स्मरण करेल, कोणाचं? महादेव आणि नंदीश्वराचं, आपलं दोघांचं स्मरण करेल आणि मी तुमची किती सुंदर सेवा केली या सेवेचं जर स्मरण करेल कोणी, आणि त्या दिवशी गाई आणि बैल या दोघांचं पूजन करेल, त्यांचा आदर सन्मान करेल, त्यांना जे काय असेल चारा आहे, जे काय तुम्ही खाऊ घालतात, आणि त्यांची जर कोणी पूजा करेल तर त्याच्या सगळ्या इच्छा तुम्ही पूर्ण कराव्या. हे वरदान भगवान शंकर देतात. म्हणजे नुसतं तुम्ही बैलपोळा विधिवत साजरा केला तर भगवंत सगळं द्यायला तयार आहे तुम्हाला. काय पाहिजे? सगळं धन, ऐश्वर, संपत्ती सगळं द्यायला तयार. तर म्हणून हा बैलपोळा आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे, तो आपल्याला नक्कीच साजरा करायचा आहे.